नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
टप्पा वाढ टप्पा वाढ निधीची तरतूद निधीची तरतूद कोण म्हणते देत नाही?
मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अनुदान आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे.
अनुदान आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे.
अरे कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे निधीची तरतूद, निधीची तरतूद निधीची तरतूद वाढीव टप्पा वाढीव टप्पा असा कसा देत नाही?
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
असा कसा देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अनुदान आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे.
अनुदान आमच्या हक्काचे.
कुणाच्या बापाचे.
सदस्यांनो ऐका.
शिक्षक समन्वय संघाचा.
प्रशिक्षणार्थ्यांना आम्ही कायमस्वरूपी रोजगार देऊ शकतो.
अनुदान आमच्या हक्काचे.
प्रशिक्षणार्थ्यासाठी आहे. गुटबाजीमध्ये पडू नका. ही बालाजी पाटील चाकूरकर बेमानीची वाटेल त्या दिवशी बालाजी पाटील चाकूरकराला फोडून काढा, पण त्याला तुम्हाला जोपर्यंत त्याच्याबद्दल गैरसमज किंवा 100% तुम्हाला चुकीचं, मला कधी बरं बोलताच येत नाही. बरं बोलणाऱ्यापासून सावध व्हा आणि नाहीतर तुमच्या जीवनात कायमचा अंधार आहे, कायमचा अंधार आहे, हे लक्षात ठेवा. सोपं नाही भावानो.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.